नमस्कार मित्रांनो, मी प्रभू शिवम. पुन्हा एकदा मी कोकणी ब्रो यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण चाललो आपल्या गावी गणपती सणाला. बघते आपल्या इकडे पब्लिक तयारी चालू आहे. शिवांश हगीज घालतोय बघा. तर आजचा ब्लॉग खास होणार, शेवटपर्यंत नक्की राहा, कंटिन्यू राहा ब्लॉगवर. आपल्या पुढची व्हिडिओ कंटिन्यू दाखवतो. चला बाय. बघा शिवांश किती खुश आहे. बघा गणपती बाप्पा मोरया. तर आपल्या इकडे लगेच घेतलेलं आहे सर्व. आपले फिशला ठेवून जाणार आणि आपले लवबर्ड्स घेऊन जाणार आपण. बघा रेडी निघतोय दादा पण
येणार.
वहिनी निघतायत आपल्या. हे करा, इकडे निघतायत बघा गावी जाण्याची. खुश बघा किती चेहरा, तेजी बघा किती असं. कोकणात गावी झालं म्हटलं की तेजीच असते कोकणी माणसाला. तर आपण आता आलोय बसच्या इथे. बस आपली येईल आता थोड्या वेळात. सर्व तयारी रेडी झाली आहे बघा. आपली लगेज आहे इकडे. गावी जातोय आता आम्ही. तर मित्रांनो थोडा शॉर्ट झाला होता. आपली गाडी आहे ना, आपली गाडी खूपच लेट आली आहे. तर पब्लिक इकडे कंटाळले बघा. तर आपली फायनल गाडी आलेली आहे. बघताय तुम्ही इकडे गाडी लय लोचा केला. गाडी खूपच लेट आली आपली. ते काय शॉर्ट सांगू तुम्हाला, शॉर्ट झाला थोडा. तर आपला भाऊ खास मुंबईवरनं गणपतीसाठी आलाय बघा. आणि आपले मेवणे बघा खास गाडी घेऊन आले घरातून तिकडनं. तर बघताय फायनली आपली गाडी भेटलेली आहे.
मला पण करा तुम्ही.
आपली पब्लिक
काय इथं?
काय सांगू तुम्हाला, गाडीचा थोडा शॉर्ट झाला. काय मित्रांनो सांगू तुम्हाला, लय सीन खराब झाला आपल्यासोबत. आपली गाडी होती ती 9ची होती,
ही बॅग पण आपली आहे. ही वाली बॅग
आता टायमिंग झाले 11 होते, 11. 2 तास गाडी लेट आहे आपली.
हो.
फक्त आपली छोटी खुश आहे, गाडी फायनली भेटलेली आहे म्हणून. तर अजून आपली पब्लिक पुढे येणार आता. दयाभाई मेवणा आपल्या भेटलेला पुढे आहे तिकडे. विजयनगरला गाडी चालली आपल्याला. तर आपली पब्लिक बघा लाचची विजयनगरची आलेली माणसं.
विजयनगरची माणसं तुम्ही
काय सांगू आता, गाडी काय आली तेच सांगतील. लक्ष तिकडे बसलाय.
2 महिने वाढवले.
तिकडे आपली ताई आहे.
दादा
या ना.
थोडं सांग शेजारणीला, सांग पुढं धाडू काय कारभारणीला. साडी चोळी नाही बर देणार आहे ना आपला लंबोदर.
गणा गौरीच्या नंदना, श्रावण सुखांच्या धारांनी स्पर्शिले मना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना. सारी धरती आतुरली तुझ्या आगमना, सारी धरती आतुरली तुझ्या आगमना, नाचत ये रे गणा गौरीच्या नंदना, नाचत ये रे.
तर या जेवायला, तर या जेवायला या. तर या पापड फेणी, या मोदक खायला या.
तुमचा नाही, तुम्ही बघू नका, तो कॅमेरा तुमच्याकडे आहेच नाही.
मोदक या. इकडे संजय, सूर्यकांत.
व्हिडिओ करत असतील, व्हिडिओ करताय. कोकणी ब्रो. जाम महाग मोदक आमच्याकडे.
कितीला?
4 दिरहमला एक.
अरे,
4 दिरहमला एक.
हॉटेलमध्ये.
नाही, ये साईडला साईडला.
हाय. इकडे बघा.
थांब थांब, नाव विचारतो.
सगळ्या महत्वाची हाय.
आमच्याकडून.
काकाला उलटा आहे.